आपण अहिल्यानगर जिल्हा, तालुका akole, प्राथमिक आरोग्य केंद्र पथक कोकणवाडी. डॉक्टर आहे का?
हां, डॉक्टर.
इथे किती स्टाफ आहे?
इथे तीन लोकांचा.
कोण कोण?
एक फार्मासिस्ट, एक OPD आणि एक LHV.
आणि नाईटला?
नाईटला म्हणजे हेच आम्हीच, दुसरं कोण नाही.
24 तास?
हां.
इथे निवासी क्वार्टर कुठे?
क्वार्टर नाही आहे आपल्याला.
नाही, मागं बांधकाम आहे ना.
ते अति हे आहे ना, हां, कंडम आहे ते.
म्हणजे?
म्हणजे डिस्ट्रॉय झालेलं आहे, म्हणजे नादुरुस्त.
का पण म्हणजे राहायलाच आलं नाही कोणी बांधल्यानंतर?
नाही नाही, तसं नाही.
मग या ना, आपण दाखव. बरं, आता पेशंट किती आलेले? बाकीचा स्टाफ कुठे?
एक LHVच्या ट्रेनिंगला गेल्या 6 महिन्याच्या.
बर.
एक LHVच्या ट्रेनिंगला गेल्या, एक मेडिकल लिव्हर आहे.
किती दिवस?
त्यांना झाले आता जवळजवळ 5-6 महिने झाले.
मेडिकल लिव्हर? मग तुम्ही एकटेच आहे? म्हणजे डॉक्टर वगैरे सगळं सगळं तुम्हीच करता?
मीच सगळं.
24 तास?
सगळं मीच आहे.
मग बाकीच्यांचं हे आपलं जे नाही, पण प्रेझेंटी हे कुठे आपण ज्यांचे लीव्ह वगैरे भरलाय, मेडिकल वगैरे?
हे सगळे काम मीच एकटा. ते PSCला, माझ्याकडे नाही.
इथे काय हजेरी कुठे लावतो आपण? रोजचं प्रेझेंटी कुठे लावतो?
प्रेझेंटी इथं असते, परंतु मेडिकल रजा वगैरे.
ठीक आहे ना, आता प्रेझेंटी कुठे? प्रेझेंटी मास्टर असेल ना?
हा, हो, आहे ना.
दाखवा ना मग मला.
अच्छा.
उपकेंद्र आहे?
हां, तसं छोटं युनिट आहे, पथक.
पथक, बरं.
आपण कोण? मी नाही ओळखलं.
मी विनोद नाठे, भूमिपुत्र फाउंडेशन. महाराष्ट्रभर माझं भ्रष्टाचाराच्या विरोधात मी लढतोय. किती, कोणता महिना हा?
हे जुनं आहे.
हे ऑगस्ट आहे.
हां, ऑगस्ट, हां. मे झाला तर जून स्टार्ट होईल.
जूनचं तर भरलंच नाही.
नाही, जूनचं आहे ना ॲक्च्युली. आता एक ज्या LHVच्या ट्रेनिंग गेलेल्या आहे त्या 6 महिन्याच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहे. त्या मेडिकल लिव्हवर गेलेल्या आहे आणि तिसऱ्या एक LHV नवीन 1 तारखेला आल्या जॉईन व्हायला, परंतु त्यांच्या मुलीचं सीझर झालंय.
नाही, पण मला सांगा, नाही, पण तुमच्या हजेरी रोजची रोज भरली पाहिजे.
पण मग हा ना, मग बरोबर आहे, पण आज 6.
आज किती तारीख आहे? 6 जून आहे. हां, तुम्ही आता हे कधीपर्यंत भरलाय? हे फक्त मे महिना, मे कंप्लीट झालाय, तुम्ही भरलेलं आहे. तुमच्या इथे हे ॲबसेंट आहे का?
नाही, रजेवर आहे त्या पण.
इथं तुम्ही रजेवर होते आणि तुम्हीच फक्त ड्युटीवर आहे.
हा, मी हे LHV आहे, यांची बदली झाली.
हे कोण? आणि तुमचं कुठे आहे?
आमचं नाही मस्त असतं, आम्ही काय गॅझेटेड ऑफिस असतो ना, आमचं मस्टर नसतं. तर हे जे आहे ना, हे त्या 31 तारखेला त्यांची बदली झाली. त्या निघून गेल्या, रिलीव्ह झाल्या त्या इथून. हा, या ज्या आहे या मेडिकल लिव्हर आहे आणि ह्या LHVच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहे, ह्या 6 महिन्याच्या ट्रेनिंगला गेलेल्या आहे.
नाही, पण बर बर पण मग ह्या मेडिकल लिव्हवर आहे, तुम्ही इथं त्याचं काही भरत नाही रोज? रोज अपडेट झालं पाहिजे ना. नाही, तरी पण इथं अपडेट झालं पाहिजे ना. उद्या हे मस्टर तर केव्हा मेंटेन कराल तुम्ही? आता बघा, इथं जर जून महिना, अहो नाही ना, जून महिना आहे, जून महिन्याचा एक पण नाही लिहिलं.
नाही, ते
नाही, हे रोजचं रोज नाही, तरी पण रोजचे रोज इथं
कर्मचारी आले ना, ऍक्च्युली ते लिहून घेतील लगेच कर्मचारी.
नाही ना, असं लिहून नाही घेतलं पाहिजे ना.
नाही.
म्हणजे ते नंतर नाही.
नाव लिहून
नाही, पण ते नंतर नाही ना, आता एक पण तारखेचं नाही भरले.
Actually कर्मचारी-
बरं, पण आता तुम्ही नाही, पण मला या बरं इकडे दाखवा, कुठे आता ऍडमिट कुठे करतो आपण? हा, ऍडमिट कुठे करतो पेशंट?
पेशंट इथे पथक आहे नाही.
हा, पथक आहे, इथं तपासतो, अजून काय करतो?
ते इथे जास्त PHC सारखं नाही इथे.
हा, नाही, इथं काय करतो काय आपण?
ते OPD बेसिसवर आहे.
हा, OPD basis, बरं.
प्राथमिक उपचार करता.
प्राथमिक उपचार.
ही गाडी कोणाची?
माझीच.
नाही, मग तुम्ही अशी दारात लावली म्हणजे निघायच्या तयारीत आहे?
नाही, निघायची तयारीत नाही, इथंच लावतो मी सावलीमध्ये.
अरे यार, मला दाखव ना हे एवढी मोठी इमारत बांधली, मग इथं एकच डॉक्टर आणि मग याचा उपयोग काय होतोय? किती किती रुपयाचे हे? हा, ही किती रुपयाच्या निधीची इमारत?
पथक आहे
नाही, पण ही इमारत किती आहे? अहो, पथक जरी असेल, मग एवढं एवढं उभं करायचं होतं ना. बा, हे सगळे वार्ड वगैरे, म्हणजे एक चांगलं बांधताना पूर्ण हॉस्पिटल बांधलेलं आहे. हां, या.
हे कंडम केलं आहे.
हां.
कंडम केलेलं आहे.
हा, नाही, असू दे ना. नाही, आपण बघा, पूर्ण शासनाचा पैसा दाखवा इकडे परत मागे. हे बघा, या या. हा, बापरे, हे बघा किती सुंदर इमारती बांधल्या आहे. बघा, दाखवा दाखवा इकडे या. सगळं पडून, बापरे. ही कधीची इमारत आहे आणि हे किती, म्हणजे बघा ना, इथं ऐका ना, लाखो रुपये खर्चून बांधलेली इमारत आहे ना. हां, अवघड आहे. पाठीमागे निवासस्थानं पण बांधले. तुमचं शिक्षण काय झालेलं आहे? BA MS. बर, या. हो, या हो दादा, पटपट पटपट पट या. हे आपलंच बांधकाम आहे ना? हे निवासस्थान बांधले वैद्यकीय अधिकाऱ्यांसाठी. हे इकडं हे बघा, अहिल्यानगर जिल्हा, तालुका akole, कोकणवाडी गावामध्ये बघा. बाप रे, हे बघा, इथं तर गोठा. हां, हे बघ म्हशी, हे बघ, हे बघ, लाकडं साठवले, हे बघ लाकडं. हे इकडं, हे बघ, एकदम भयान. म्हणजे ह्या करोडो लाखो रुपयाचा याचं बोर्ड फलक लावलाय का कुठे किती निधी आहे का हो सर?
मला काहीच माहित नाही.
बरं, या या, तुम्ही इकडे या. हे एक निवासस्थान.
हे आपलंच आहे ना? अच्छा, इथे पाठीमाग गोण्या कसल्या आहे? तुमच्या आहे का? तुम्ही राहता का इथं? तुमची शेती कुठे? ही आहे का? बरं बरं. बघा, म्हणजे ह्या डॉक्टरांसाठी जे निवासस्थानं बांधले त्यांचा उपयोग कमीत कमी माझ्या एका शेतकऱ्याला तरी झाला. त्यांनी बाबा त्याच्याच आडोशाला इथं घर बांधून घेतले. हे मागचं निवासस्थान आहे ना? या हो इकडं जरा, या या. दादा नमस्कार.
नमस्कार.
हां, बरं बरं. डॉक्टरांसाठी बांधलेले निवासस्थानं घ्या तिकडं मागे, घ्या घ्या मागे. अरे बापरे, हे इकडे सगळं असंच आहे. ही पण आपलीच इमारत आहे. डॉक्टर साहेब इकडे इकडे. बापरे, बघा हे सगळ्या इमारती हे इथे तणच साठवले. सर, याचं लॉक कोणाकडे? हां, जागा मालक म्हणजे?
म्हणजे ॲक्च्युली हे शासनाच्या नावावर नाही आहे.
हां, इकडे इकडे घे. कोण?
हे ॲक्च्युली जागा मालकाच्या नावावर आहे.
काय ही जागा? जागा
मोठा बंधू आहे ना, त्याच्याकडे चाल.
ही वादातीत वादातीत वास्तू आहे ही.
बरं, बरं. नाही, पण ही वास्तू इथं बांधली कशी? नीट धरा ना असा. ही वास्तू कशी काय बांधली? मग आपण इमारती कशा बांधल्या? हां,
काहीच नाही सांगता येत. मी आत्ता आलेलो आहे, मला काहीच
हे बघा, हे बघा, आता या ठिकाणी करोडो रुपये, लाखो रुपये या ठिकाणी खर्च करून शासकीय निवासस्थानं बांधले. ना इथं डॉक्टर राहिला आहे ना कोणी. दवाखाना एवढं मोठं बांधकाम करून ठेवलं आहे. एकच डॉक्टर आहे, त्यांच्या हाताखाली ना नर्स आहे ना कोणी आहे, कोणी नाही.
आहे स्टाफ.
नाही, पण आता नाही ना, 6-6 महिने सुट्टीवर आहे.
सुट्टी नाही, 6 महिने एक ट्रेनिंगला गेले.
हा, एक ट्रेनिंगला गेले आणि एक एक मेडिकल लिव्हर आहे.
मेडिकल लिव्हर.
म्हणजे तुम्ही एकटेच आहे ना?
मी एकटाच आहे हो.
हा, मग इथे पेशंट येतात किती दिवसभरात?
एक 8-10 पेशंट.
नाही, पण जर इथे टीमच नसेल तर पेशंट येतील कसे? हा पण प्रश्न आहे ना. शासनाचा पैसा म्हणजे जनतेचा पैसा, या सर्व गोरगरीब जनतेचा पैसा आहे. हे बघा बरं, मला किती पगार सर?
जेवढं आहे सफिशियंट.
सांगा ना किती. नाही सांगा, नाही सांगा ना. अहो शासनाचा आहे तो, जाहीर आहे. आता आम्ही थोडा एक अर्ज केला का आम्हाला कळत. तुमच्या DHOला फोन केला का लगेच सांगतील मला. हां, किती पगार आहे? नाही, पोटा पाण्यापुरता नाही, आम्ही नाही घेणार तुमच्यातून. फक्त पगार सांगा, म्हणजे जनतेला कळू द्या बा काय किती खर्च करतोय आपण. हां, लाख रुपये. मी DHOला आता फोन केला तर मला लगेच माहिती मिळेल किती आहे. नाही, ते नुसता पगार सांगायला काय? अहो पगार घ्यायला आपल्याला हे नाही वाटत आणि सांगायला तुम्हाला, तुम्ही लाजू राहिले. पगार घेताना लाजताय का तुम्ही? दर महिन्याला पगार घेतो ना आपण, मला पगार सांगा ना.
हां, हे बघा, तुमचं तर अजून साहित्य इथंच आहे. तुम्ही चक्कर मारून ना.
गिफ्ट आणलंय इथे, वास्तुशांती आहे इथं गावात, तर त्याच्यासाठी गिफ्ट आणलंय, ते तिकडेच जायचं.
हा, नाही ना, पण मग नाही, पण तुमचा दवाखान्याचा काही वेळ आहे की नाही?
त्याच्यासाठी. मग वेळ म्हणजे मी इथेच आहे ना सर.
हा, तू इथं राहायला कुठे तुम्ही?
मी टाकेतला राहतो इथे खाली.
बरं, टाकेतला राहता तुम्ही. आणि इथं 24 तास ड्युटी आहे?
हो.
मग 24 तास ड्युटी, मग टाकेतला राहता आणि इथं कसं?
फोन आल्यावरती मी लगेच येतो ना वरती.
अहो, टाकेत आणि बरं, टाकेत आणि अंतर किती आहे?
राहायची सोयच नाही इथे.
अहो, जसं त्याच्यामध्ये शेतकरी राहू राहिले ना, तसं डॉक्टरांना एवढं निवासस्थानं बांधलेले, डॉक्टर राहत का नाही?
अहो, ते आमच्या ताब्यात नाहीये.
का ताब्यात नाही?
कारण ही वादातीत वास्तू आहे.
नाही, मग वादातीत आहे, मग ती दुसऱ्याच्या शेतात तुम्ही बांधली कशी काय?
ते मला काय
नाही, शासनाने नाही, मी तुम्हाला नाही बोलत आहे, मी तुम्हाला म्हणजे सरकारला.
मला कसं?
मी माननीय या DHO, जे अहिल्यानगर जिल्ह्याचे जे DHO आहे, माझं त्यांना या माध्यमातून मागणी आहे. शिवसाहेब, माझं तुम्हाला पण एक मागणी आहे. तुम्ही इथं ज्या या अशा इमारती बांधल्या, लाखो रुपये खर्च केले, म्हणजे कनिष्ठ ब वर्ग, क वर्ग, ड वर्ग, चतुर्थ श्रेणी 4 यांना सगळ्यांना, डॉक्टरांना, स्टाफला राहण्यासाठी तुम्ही निवासस्थानं बांधले, भव्य दिव्य इथं मोठं हॉस्पिटल बांधलं आणि एकच डॉक्टर आहे आणि मग त्यांना बी लाख 1.5 लाख रुपये पगार असेल. हां, आणि इथं परत मुख्यालयही नाही राहत, ते टाकेतला राहत आहे आणि इथं 24 तास ड्युटी आहे आणि तिथं नर्स नाही, कोणी ट्रेनिंगला गेले, कोणी मेडिकल लिव्हवर आहे, मस्टर त्यांचे आज मस्टर भरलेलंच नाही. म्हणजे नक्की या समजायचं काय? म्हणजे पूर्ण महिना भरल्यावर मग मस्टर लिहिलं जाईल का? एकदम निषेध, म्हणजे आंधळ दळतन कुत्रं पीठ खातं असा वैद्यकीय विभागाचा हा कारभार आहे. मी या माध्यमातून या सगळ्या कामाचा जाहीर निषेध करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे, महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.